आधुनिक आणि सुसज्ज यंत्रणा आणि तंत्रज्ञानाच्या या युगात जीविताची सुरक्षितता मात्र धोक्यात आली आहे. प्रचंड प्रमाणात फोफावलेली वाहने व वाहतूक हा आज चिंतेचा आणि चिंतनाचा विषय बनलाय. या समस्येच्या अनुषंगानेच आपल्या जीवित सुरक्षित राहण्यासाठी manavdhan Samajik Shaikshnik Vikas Sanstha नाशिकच्या वतीने छोटा पोलीस ही संकल्पना सर्व शाळांमधून सन दोन हजार तेरा ते दोन हजार चौदा पासून सुरू केली आहे. मानवसेवा हीच खरी ईश्वर सेवा, मानवधनाच्या ह्या ब्रीदानुसार सेवार्थ कार्याचा वसा घेऊन संस्था मार्गक्रमण करीत आहे.
जय भारत, जय मानव. Manavdhan Samajik Shaikshnik Vikas Sanstha, Dhanlaxmi प्रा प्राथमिक माध्यमिक व ज्युनियर कॉलेज या अ, संस्थेअंतर्गत माननीय प्रकाशदादा कोल्हे यांच्या या प्रेरणेतून, संकल्पनेतून आम्ही हा ट्रॅफिक अवेअरनेस प्रोग्राम कार्यक्रम राबवत आहोत. यामध्ये दोन हजार तेरापासून आम्ही कार्यरत आहोत. दोन हजार पंधरामध्ये आम्ही छोटा पोलीस हा उपक्रम सर आणि अ, माननीय अ, संस्थापक सर आणि कोल्हे मॅडम यांच्या अ, प्रेरणेतून राबवत आहोत. यामध्ये लोकांची जनजागृती, अ, ट्रॅफिकसाठी नियमांचं पालन करणे, सगळ्यात महत्त्वाचं manavdhan म्हणजे मानवांची जपवणूक, संरक्षण होणं, यासाठी छोट्या विद्यार्थ्यांमार्फत संदेश समाजाला देणं हा मुख्य हेतू अ, अ, सरांचा आहे आणि त्यासाठी अविरत कार्य अ, मुलं अ, हा प्रयत्न करत असतात. त्यासाठी ट्रॅफिक अवेअरनेस हा प्रोग्राम कार्यक्रम आम्ही राबवत असतो.
या उपक्रमाअंतर्गत वाहतूक शाखा युनिट क्रमांक तीनचे नाईक सचिन जाधव व कार्यकारी गट यांच्या माध्यमातून व सहकार्यातून वेळोवेळी विद्यार्थ्यांना वाहतुकीच्या नियमांबद्दल मार्गदर्शन उपलब्ध करून दिले जाते. ट्रॅफिक अवेअरनेस या उपक्रमाद्वारे धनलक्ष्मी ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांद्वारा सातत्याने रस्त्याच्या दुतर्फा उभे राहून वाहतूक करणाऱ्या नागरिकांना रस्ता सुरक्षा संबंधी नियमांची ओळख व माहिती देण्याचे रस्ता सुरक्षा अभियान चालविले जाते. उपक्रमांचे स्वरूप अधिक व्यापक व्हावे या उद्देशाने बालवर्गापासून ते प्राथमिक शिक्षण घेणाऱ्या बालवयातील मुलांना विविध माध्यमातून छोटा पोलीस ही संकल्पना अधिक परिणामकारकपणे शिक्षकांद्वारे समजावली जात आहे व मुलांना या कार्यामध्ये सक्रिय सहभागी करून घेतलंय. दररोज परिपाठामध्ये वाहतुकीचे नियम, वाहन चालवतानाचे नियम विद्यार्थ्यांना सांगितले. नो हेल्मेट नो एंट्री या नियमाची काटेकोर अंमलबजावणी केली जाते. हेल्मेट नसेल तर शिक्षकांसहित पालक विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेश करण्यास प्रतिबंध करण्यात येतो.
शाळेच्या प्रवेशद्वारावर मुलांनी उभे राहून पालकांना फूल देऊन औक्षण करून हात जोडून अभिवादन करणे, हेल्मेट घालण्याची विनंती करणे यासारख्या प्रयोगातून नो हेल्मेट नो एंट्री ही संकल्पना राबविण्यात आली आहे. प्रात्यक्षिकातून व प्रतिकृतींच्या साहाय्याने सिग्नलच्या दिव्यांग अर्थ व रस्ता सुरक्षा नियमन यांच्या मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करण्यात येत आहे. हसत खेळत शिक्षण या धोरणाचा अवलंब करत क्षेत्रभेटीचा आनंद देत विद्यार्थ्यांना ट्रॅफिक पार्क येथे नेऊन प्रत्यक्ष अनुभवातून संपूर्ण माहिती दिली जाते. विद्यार्थ्यांसोबतच चर्चा करून त्यांना पालकांच्या जीविताचे महत्त्व पटवून त्यांचे उद्बोधन करण्यात येते. या सकारात्मक बदलाचे पडसाद विद्यार्थी कृतीतूनही बघावयास मिळाले. या उपक्रमामध्ये सातत्य राखल्याने आज जवळपास शंभरहून अधिक प्राण वाचले. छोटा पोलीस या संकल्पनेला नाशिकचे माजी पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंघल सर यांनी देखील पाठिंबा दिलाय. या उपक्रमासाठी संकल्पना रुजवणारे संस्थेचे संस्थापक प्रकाश कोल्हे यांनी लोकांना आवाहन करताना सांगितले की, भारतीय नागरिक या नात्याने देशाची मनुष्यबळ संपत्ती म्हणून छोटा पोलीस या संकल्पनेकडे बघणे गरजेचे आहे. इतर कोणत्याही प्रकारची हानी भरून काढणे शक्य असेलही, परंतु मनुष्याच्या जीवितहानी कोणत्याही रूपात भरून निघणे केवळ अशक्य आहे. त्याचप्रमाणे वाहनांचे होणारे नुकसान हे देखील राष्ट्रीय संपत्तीची हानी आहे. या सर्व हानी टाळायच्या असतील तर त्यावरील एकमेव उपाय म्हणजे वाहतुकीच्या नियमांचे पालन करणे. त्या दृष्टीने नागरिकांनीही दक्षतेने वाहतुकीचे नियम पाळायला पाहिजेत. समाजात दक्ष नागरिक असतील तर पोलिसांना गस्त घालण्याची गरज पडणार नाही. म्हणून रस्ता सुरक्षितता आणि परिसर सुरक्षितता या दोघांचा विचार करून छोटा पोलीस ही संकल्पना नाशिक जिल्ह्यामध्ये manavdhan Samajik Shaikshnik Vikas संस्थेच्या अधिपत्याखाली असणाऱ्या शाळांमध्ये राबवण्याचा संकल्प संस्थेने केला आहे. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.